नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. डाव्या आघाडीनं राजू शेट्टी यांना पाठिंबा दर्शवलाय. इचलकरंजी इथं पत्रकार बैठक घेऊन हा पाठिंबा दर्शवण्यात आलाय. भाजपचा पराभव करण्यास राजू शेट्टी यांचा विजय महत्त्वाचा असल्याचंही बोललं जात आहे. MSP, Swaminathan आयोग या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला असल्याचं राज्य कौन्सिल मेंबर भाकपचे गिरीश फोंडे यांनी म्हटलं आहे.
मी कॉम्रेड गिरीश फोंडे, जिल्हा सेक्रेटरी, जिल्हा सहसेक्रेटरी व राज्य काउन्सिल सदस्य, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमचे सर्व सहकारी आमच्यासोबत लाल निशान पक्ष त्याचेही पदाधिकारी सुनील बारवाडे आहेत, अतुल दिघे होते. तर आम्ही सर्वांनी आज पत्रकार परिषद घेऊन या मतदारसंघामधील जे उमेदवार आहेत स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांना आज पाठिंबा, सक्रिय पाठिंबा जाहीर केलेला आहे. कारण गेले 2-3 महिने आम्ही या मतदारसंघातील घडामोडींच्यावर लक्ष ठेवून होतो. आमची अपेक्षा होती की या ठिकाणी जे देशभरची आमची अपेक्षा आणि जे देशभरचं धोरण आहे ते कोणतं आहे की भाजप हटाव, भाजप हटाव याला प्राथमिकता आणि जास्तीत जास्त करून प्रयत्न करावा विरोधी पक्षांनी की एकास एक उमेदवार द्यावा. आता केरळमध्येच आमचाच पक्ष हा काँग्रेसच्या विरोधात आहे आणि हे काही अपवाद वगळता आम्ही इतर राज्यांमध्ये जे विरोधी पक्ष आहेत भाजपला हरवण्यासाठी ते सक्षम उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी अपेक्षा होती की विरोधात एकास एक उमेदवार मिळेल. आता आपण ते दोन्ही गट जे आहेत, दोन्ही पक्ष जे आहेत त्यांच्यामधील चर्चा ज्या काही झाल्या असतील त्याच्याबद्दलची काही डिटेल आमच्याकडे नाही आहे. पण आज वास्तव हे आहे की <clears throat> महाविकास आघाडीचाही उमेदवार आहे आणि राजू शेट्टी देखील उमेदवार आहेत आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की भाजपला हरवायचं असेल तर या ठिकाणी 2 नंबरचा सक्षम उमेदवार जो असेल, जो हरवू शकेल प्रस्थापित उमेदवाराला, त्याला पाठिंबा दिला पाहिजे. आणि आमचं महत्त्वाचं जे आहे की चळवळीतलं नातं जे आहे, संघर्षासाठी शेतकरी, कष्टकरी, कामगार, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, विद्यार्थी, युवक, महिला यांसाठी चळवळ करून, रस्त्यावरची लढाई करून जे जनतेसमोर जातात, संघटना चालवतात, यांना पाठिंबा देणं हे आमचं कर्तव्य आम्ही मानतो. आणि राजू शेट्टींनी देखील आम्हाला आमच्याकडे पाठिंब्याची मागणी केली आणि त्यांनी आम्हाला हे आश्वासन दिले की निवडून आल्यानंतर देखील ते भाजपच्या विरोधात अशाच पद्धतीनं आवाज उठवत राहतील. संसदेमध्ये MSP बद्दल, स्वामीनाथन आयोगाबद्दल, कामगार कायद्यांच्यासाठी, अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी या सगळ्या त्यांचा जो आवाज आहे तो बुलंद करतील आणि चळवळ सातत्याने सोबत ठेवतील, एक वेगळ्या चळवळी आहेत त्यांच्यामध्ये समन्वय ठेवतील असं आश्वासन त्यांनी दिलं आणि त्या आश्वासनानंतर आम्ही त्यांना या ठिकाणी पाठिंबा द्यायचा निर्णय जाहीर केलेला आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.